घडो त्यांचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली, सहज त्याच्या ऐकता गोष्टी परमार्थ कोटी दुडावेल. अनुतापासी दुनावी चढे वैराग्य वाढे, चढोवडी निळा म्हणे वाढे भाव, संतरे स्वानुभव निजांगी. सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावेल. विठ्ठला विठ्ठला.
समोर निष्ठावंत पंढरपूरचे वारकरी संभाजी वारकरी यांचा हा पुण्यतिथी सोहळा, त्यांच्याच मंदिराचा जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा या वर्षी हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व आदरणीय महाराज मंडळी, भजनी मंडळी, गुणीजन मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, नवयुवक, छोटे छोटे बालक सर्वांच्या समोर श्री संत निळोबारायांचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे. सद्गुरू मोतीराम महाराजांच्या, मोठ्या महाराजांच्या आशीर्वादाने सर्वजण मिळून सेवा करू. विठ्ठला विठ्ठला. महान संत निळोबारायांचा अभंग आहे. दरवर्षीप्रमाणे आमचे विठ्ठलरावजी ढोणे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जवळजवळ एक चार पाच कीर्तन आहेत, एक दोन कीर्तन झालेत, एकच झाले आमच्या दीपक गुरुचं. आणि मग पुन्हा आता आमच्या भगवान सरांचंही कीर्तन आहे, भगवान महाराज शेंद्रेकरांचंही कीर्तन आहे, नाथबाबाचं कीर्तन आहे. आता त्यांच्या वेळेनुसार ते येत राहतील, सर्वजण सेवा करतील. माझ्या वेळेनुसार मी सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. विठाला विठाला. आपल्या परिसरामध्ये महान संत सद्गुरू मोतीराम महाराजाच्या परंपरेमध्ये, मोठ्या महाराजांच्या सहवासामध्ये फार निष्ठावंत वारकरी होऊन गेले संभाजीरावजी वारकरी. आपल्या जिल्ह्यामध्ये असे काही बोटाव मोजणारे लोक आहेत की ज्यांना ज्यांनी मोठ्या महाराजाला विचारून देह ठेवला. त्यामध्ये नरळत संस्थांच्या देवईमाय, देवईमाईने सुद्धा महाराजाला बोलावून घेतलं होतं, मला देह ठेवायचा आहे आणि तुमच्या हाताने माझा अंतविधी झाला पाहिजे, मी कधी देह ठेवू? म्हणले कधी ठेवता? म्हणले आत्ता ठेवते. तुम्ही जर माझा अंतविधी करत असाल, तुमच्या हाताने जर मला अग्नी देत असाल तर मी कधी देह ठेवीन? आत्ता देह ठेवते. महाराज म्हणले पण मला तुम्ही ठेवता पण मला वेळ नाही ना आज, माझ्या मागं कीर्तन आहेत. म्हणले वेळ कधी आहे तुम्हाला? म्हणले मला एकादशीला वेळ आहे. म्हणले मग तुम्हाला चांगला पर्वकाळ सापडतोय, मग मी एकादशीला देह ठेवीन, पण मला वचन द्या, माझं हे समजल्याबरोबर तुम्हाला यावं लागेल आणि तुम्हाला माझा अंतविधी स्वतःच्या हातानं करावा लागेल.
काय हरकत नाही म्हणजे. आणि बरोबर महाराजांनी एका देवई माईने एकादशीला देह ठेवला आणि देह ठेवल्यावर महाराजाला समजलं, कीर्तनात होते महाराज, कीर्तनाचा जय विठ्ठल घेतला महाराजांनी आणि देवई माईची अंतविधी अंतिम क्रिया महाराजांनी स्वतःच्या हाताने केली. विठ्ठला विठ्ठला. महाराजाला विचारलं, महाराज मला देह ठेवायचा आहे, कधी ठेवू? म्हणजे तुमची कधी इच्छा आहे? माझं काय नाही म्हणले, मी तुमच्या मनावर ठेवणार आहे. तुम्हाला कधी घडतंय? म्हणले मला जवळ आहे इथं चतुर्थीला. म्हणले मग मी चतुर्थीला देह ठेवीन, पण तुम्हाला हजर राहावं लागेल माझ्या अंत्यविधी. अक्षरशः वारकऱ्यांनी देह ठेवला आणि देह ठेवल्यानंतर महाराजाला समजल्याबरोबर महाराज इथं पांगऱ्याला हजर झाले. यांनी गावातल्या मंडळीनं, ह्या घरच्या मंडळीनं सरपण कुठे नेऊन टाकलं होतं? स्मशानभूमीत नेऊन टाकलं होतं अंतविधी करण्याकरता. महाराज मंदिराजवळ आले, घर इथंच. अरे म्हणले सरपण ते कुठं तयारी काय? म्हटले स्मशानभूमीत. अरे कशाला म्हणले स्मशानभूमीत, वारकऱ्याला इथं देवाच्या दरबारात द्या. आणि मग ते सरपण गावकऱ्याने म्हणून इथं उचलून आणलं, बरोबर आहे ना? गावकऱ्याने इथं आणलं आणि जिथं आता मंदिर आहे इथंच विधी झाला, इथेच इथेच अंतिम क्रिया झाली संभाजी वारकरी यांची आणि तिथंच समाधी मंदिर झालं. विठाला विठाला. झाकलिया घटीचा दिवा नेनो काय झाला केधवा, या रीती जो पांडवा देह ठेवे. त्या दिवसापासून आज जवळजवळ कितवी पुण्यतिथी आहे? पन्नास. म्हणजे पन्नास वर्ष म्हणजे साधी तपश्चर्या नाही, रौप्य महोत्सव आहे, सुवर्ण महोत्सव आहे. पन्नास वर्षानंतर एवढा मोठा हा उत्सव चालू आहे. या निमित्तानं आपण सर्व गावकरी मंडळी उपस्थित झालेला आहात आणि यावर्षी कलश आहे, लेकीबाळी सुद्धा आलेले आहेत. विठाला विठाला. वारकरी संप्रदायामध्ये असे बोटावर मोजणे इतके लोक आहेत. गुरुच्या आज्ञेनं, गुरुच्या उपस्थितीमध्ये त्यांनी देह ठेवला. परमार्थाचा शेवट होणं महत्वाचं. तुम्ही परमार्थ करत असताना शेवट तो भला आणि माझा बहु गोड झाला. परमार्थामध्ये काम संपते आणि आयुष्य शिल्लक राहते. संसारामध्ये <laughs> आयुष्य संपत आहे पण काम संपतच नाही. काम कुठं संपणार आहेत संसारामध्ये? महाराजांनी वारकऱ्यांनी निष्ठेनं वारी केली आणि असा त्या महान महापुरुषाच्या संभाजी वारकऱ्याच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण उपस्थित झालेला आहात.
फार निळोबारायचा गोड अभंग घेतला आमच्या दीपक गुरुनं. ज्यांची देवावर श्रद्धा आहे, ज्यांचं देवावर प्रेम आहे, अशा महात्म्याच्या संगतीमध्ये बसल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये काय प्रचिती येते, मानवाला काय काय फायदे होतात, ते फायदे सांगितले. विठाला विठाला. अनुभूतीचे वेगळे शब्द आणि वाचलेले वेगळे शब्द. आम्ही वाचलेलं आहे, आम्हाला त्या शब्दाची अनुभूती नाही, आणि साधू संतांना त्याची अनुभूती आहे. अनुभव आले अंगा आणि ते या जगा.
या जगाचे फसवो.
अनुभवाचं वेगळं आणि वाचनाचं वेगळं. आम्हाला काही परमात्म्याचा अनुभव नाही अजून, त्या रस्त्याला आहेत आम्ही, पण येते का नाही कोणाला ठाऊक. पण ज्यांना ज्यांना अनुभव आलाय ते सांगू शकतात. तुका म्हणे साक्षी आले आणि तरी केले, त्यांना म्हणजे अनुभूती आली ना त्या परमात्म्याची. ज्यांचं देवावर निखळ प्रेम आहे अशा लोकाच्या संगतीमध्ये उठावं बसावं. विठाला विठाला. आमचं देवावर निखळ प्रेम नाही, अर्धवट संसारावर प्रेम आहे आमचं, अर्धवट परमार्थावर प्रेम आहे. ज्याचं निखळ देवावर प्रेम आहे, निक्क देवावर प्रेम आहे, त्यांच्या संगतीमध्ये उठलं बसलं पाहिजे. मग त्यांना अनुभूती आलेली असते देवाची. त्यांच्या सहज जरी गोष्टी आपल्या कानावर पडल्या तरी आपला परमार्थ वाढतो. विठाला विठाला. हो, महात्म्याला अनुभूती आलेली असते देवाची. देवावर त्यांचं निश्चिम प्रेम असते, त्यांचा निश्चिम भाव असतो देवावर. आपल्याकडं परमार्थाच्या परमात्म्याच्या बाबतीमध्ये भावाचा अभाव आहे. साधू संत एवढा देवावर थोडाच भाव आहे आपला. काय श्रद्धा असते त्या साधू संतांची, त्यांचं किती देवावर स्नेह, किती भाव आहे, शब्दात वर्णन करता येत नाही. काही काही साधू संतांचा भाव जर आपण ऐकला, देवावरची श्रद्धा जर त्यांची आपण तपासली तर किती श्रद्धा होती त्यांची, काय सांगू तुम्हाला. नामदेव महाराजाचे वडील दामो शेट्टी यांनी एके दिवशी नामदेव महाराजाला काम सांगितलं, नामदेवा नैवेद्य घेऊन जा देवाचं. बरं म्हटले बाबा, मी आज बाहेर गावी चाललो. काय हरकत नाही म्हणले बाबा. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी नामदेव महाराजांना नैवेद्य घेतला आणि मंदिरात गेले. देवाच्या समोर जाऊन उभे राहिले. आता पाच सातशे वर्षाखाली का एवढी गर्दी असेल का? महादेवाच्या पाया पडायला गेल्यासारखी गर्दी नाही, काही नाही. मारुतीच्या पाया पडायला गेल्यासारखी गर्दी नाही, काही नाही. गेले नामदेवराय देवाच्या पुढे उभे राहिले. बराचसा वेळ गेला, भगवंत काही जेवेनात. आणि मग नामदेव महाराज म्हणले, देवा मी हे कोणाकरता आलंय? घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घास घे विठ्ठला. हे पांडुरंगा, मी कोणा करता? नामदेव महाराजाचा भाव पाहिला, श्रद्धा पाहिली आणि भगवान पांडुरंग परमात्मा विटेवरून खाली उतरला आणि नामदेवासोबत जेवण करू लागला. नामया सवे जीवी नव्हे संकोचित, ज्ञानियाची भिंत अंगी ओढे. देव खाली उतरले आणि नामदेवरायासोबत जेवू लागले. ह्या नामदेवरायाचा देवावरचा काय आहे भाव आहे. आता आपण नैवेद्य दाखवितो का जेव घालतो? आपण काय करतो? दाखवणं वेगळं आणि जेव घालणं वेगळं. आज आपल्या हातानं देव जेवल ना, पण काय पाहिजे? तेवढा भाव लागल की भावनेच्या भावनेचा अभाव आहे आपल्याकडं. विठाला विठाला. काय भावना ह्या साधू संतांची. असं निखळ प्रेम ज्या ज्या लोकांचं देवावर आहे त्यांच्या सहवासामध्ये जर तुम्ही उठलात बसलात तर निश्चित सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावे. सहज त्यांच्या शब्दातून माणसाचा परमार्थ वाढता होतो. जास्त काय सांगावं, ज्यांचं निखळ देवावर प्रेम आहे त्यांच्या संगतीमध्ये नास्तिक माणसाला सुद्धा देवाविषयी भाव निर्माण होतो.
पालटे भावना संतांचे संगती अभाविका भक्ती अभाविका भक्ती.
पालटे भावना संताचे संगती आभाविका भक्ती प्रगटतसे. संताच्या, वैष्णवाच्या, परमार्थिकाच्या सहवासात जर तुम्ही गेला, तुम्ही आभाविक जरी असला तरी तुम्ही भाविक होता, परिवर्तन होते. त्यांचा शब्द हृदयस्पर्शी असतो, परिवर्तन होते त्यांचं. गंगाखेड तालुक्यामध्ये नगराध्यक्ष होऊन गेले. विठाला विठाला.
राम
हे सिग्नल असतात आमच्यात आमचे. एक गोष्ट सांगतो घडलेली, ज्यां जी गोष्ट घडलेली आहे ना, ज्यांच्या सोबत घडली त्यांनी मला सांगितली, ती तुम्हाला सांगतो. ही काय अनुभव मला काय वाचून वगैरे सांगितलेलं नाही. गंगाखेड तालुक्यामध्ये एक नगराध्यक्ष होऊन गेले, त्याचं नाव रुक्माजी घोबाळे.
नाव ऐकलं? रुक्माजी गोबाळे. ते महाराजाची गाडी अडवीत होत. कशामुळे गाडी अडवीत होत? म्हणले मी चोऱ्या माऱ्या केल्या, मी करू नये ते ते डाके घातले, मी काय काम केले आता तुम्ही मी सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये. मोठ्या महाराजाचं चरित्र लिहायचं होतं आम्हाला, मग आम्ही त्यांची मुलाखत घ्यायला गेलो. मग आम्ही गेलो दहा पाच जण, ते म्हणले थांबा थांबा, लय वेळ लागते मला सांगायला, आपण निवांत मग निवांत बसलोत आम्ही. तर त्यांनी मला सांगितलं महाराज काय परिवर्तन होतं की म्हणले महाराजाच्या आवाजात काय ताकद होती की इतका मी म्हणले जहाल कोण मी एवढा, माझं नाव ऐकल्यावर दहा दहा गावचे लोक चळचळ कापत होते. म्हणले मी इतका कसा जहाल, पण मी थरथर कापत होतो महाराजाच्या आवाजात. माझं नावच होतं म्हणले आपल्या भागामध्ये रुक्म्या डाकू म्हणत होते म्हणले मला. हे मला त्यांनी सांगितलेलं तुम्हाला सांगायला. कोणी सांगितलं? रुक्माजीनं. माझं नावच होतं म्हणले रुक्म्या डाकू, मला लोक चळचळ कापत होते म्हणले. पण मी ऐकलं महाराजाचं नाव की मारोतराव महाराज फार मोठे संत आहेत, मग आपण दर्शन घेतलं पाहिजे. एकदा डोंगरात म्हणले गेलो मी, दर्शन घेण्यामुळेच आम्ही सोबतीन आमची उंट बसायचा आणि तेन आम्ही सांडन हे आम्ही दहा बारा जण गेलोत म्हणले बंदुकीन तेन आमच्या शस्त्रन तेन. रात्री बारा वाजता बैलगाडी अडविली म्हणली मी त्याची काय करायला. पण ते आमचे जे होते सहकारी त्यानं शिवळा काढल्या. शिवळा काढल्या म्हणजे काय निघाली?
ज्योती
जोते. आणि जोते निघाले म्हणजे गाडी,
थांब.
बैल निघाले. बैल निघाले की गाडी खाली ठेवायची. गाडी खाली ठेवता वेळी सोबतचे जे होते ते लागले चळ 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 कापाय. महाराज काय आपली गाडी अडविली म्हणले कोण? चोर आहे ना. मोठे महाराज म्हणले आपल्या जवळ का आहे चोराला न्यायला, चोर गाडी आपली काय म्हणून अडविते? ना ना म्हणले बघा की त्या बंदूक येऊन हे ते आपल्या जवळ का आहे रे म्हणले तुम्ही एवढे घाबरायला. महाराजाचा आवाज निघाला, कोण आहे कोण आहे म्हणल्यावर समोर आवाज, महाराज मी रुक्माजी आहे. अरे म्हणले गाडी का अडवायला? म्हणले पाया पडा. अरे म्हणले गाडी सोडायची काय गरज आहे? महाराज तुमचे लोक हे गाडी थांबवायची नाहीत म्हणून म्हणलं मला निवांत पाया पडायचं होतं. बस म्हणले. मग रात्री बारा वाजता महाराज मला घंटाभर बोलत बसले. हे बाकीच्या पोराला जा म्हणले तिकडे पलीकडे बसा, मला बोलू द्या. एक तास महाराज मला बोलले. म्हणले महाराजांना ज्या गोष्टी मला सांगितल्यात त्या कोणाला सांगितल्या नाहीत, मला फक्त अनुभव आलाय. म्हणले तुम्ही असताना त्याचे नातू फातो मला काय माहिती. म्हणले मारोतराव महाराज जे रुक्म्याला कळाले ते कोणालाच कळाले नाही. म्हणले त्याची भाषा आहे, माझी भाषा नाही. मग ते नगराध्यक्ष झाल्यावर मी म्हणलं बसा ना आमच्या गाडीत. नाही म्हणले महाराज, मी नगराध्यक्ष जर झालो तर मी मारोतराव महाराजाच्या गाडीला गाडी समजित नाही, मी मारोतराव महाराजाच्या गा- गाडीला रथ समजित असतो. म्हणले मी त्या गाडीत बसणार नाही, मागल्या गाडीत येतो, मी पायाने येईन, पण मारोतराव महाराजाची काय ख्याती आहे, काय ताकद आहे, काय सामर्थ्य आहे ते मला विचारून घ्या म्हणले. मग ते ना आम्हाला त्याची मुलाखत आम्ही लिहिली एका पुस्तकामध्ये, आता नेन पुस्तक प्रदर्शित होईल तुम्हाला. मी काय कामं केले तर मी काय वागलो चुकीचा, मी आज जे जिवंत आहे, मी नगराध्यक्ष झालो याच्या पाठीमागं फक्त महाराजाची माझ्यावर कृपा आहे, म्हणून मी आज मी माणूस म्हणून जिवंत आहे. नाही तर मला हातकडी बसत नव्हती म्हणले, हातकडी माझ्या हातात निघून जात होती. भोकाड पाडीत म्हणले बघा हे माझ्या पायाला ना हाताला हातकडी टिकत नव्हती म्हणून. काय महाराजाच्या कृपेनं माझं जीवन चांगलं झालं म्हणलं, मी माणूस म्हणून जगतोय, आज मी नगराध्यक्ष आहे. एवढं परिवर्तन तुमच्यात कसं झालं विचारल्यावर त्याने एकच सांगितलं, फक्त महाराजाचा शब्द मी आज तोलला आणि महाराजाच्या शब्दानं माझं जीवन परिवर्तन झालं. आणि म्हणून यालाच म्हणतात सहज त्यांच्या ऐकत्या गोष्टी आणि परमार्थ पोटी दृढावेल. सहज त्यांच्या शब्दातून माणसाचं जीवन परिवर्तन होतंय, म्हणून त्यांच्या शब्दात एवढी ताकद कशाने येते तर ते देवावर निखळ प्रेम करतात. कसं प्रेम करतात? निखळ प्रेम करतात. आणि म्हणून देवासारखेच त्यांचे शब्द गोड लागतात, हृदयस्पर्शी असतात, हृदय भेद करतात, हृदयावर परिवर्तन करतात, आणि म्हणून त्यांचे शब्द महत्वाचे आहेत. आपण किती आरडले तर लोक कुठं ऐकायचे? रात्री पहाटे चार वाजता मोठ्या महाराजाचं कीर्तन व्हायचे, रात्रभर कीर्तन व्हायचे, माणसं लोक झोपत होती. महाराजाच्या कीर्तनाला लोकांना उठा म्हणावं लागायचं का गोपाळराव सर? मनानच लोक येत होते, आवाज ऐकल्याबरोबर यायचे. त्याचं कारण काय? सहज त्यांच्या ऐकता गोष्टी परमार्थ पोटी दृढावेल. संताच्या शब्दाने जीवन हे परिवर्तन होतं. अशा संतांचे शब्द ऐकावं आणि असा संतांच्या स-, सहवासामध्ये समागमामध्ये उठावं बसावं, म्हणजे माणसाचं जीवन परिवर्तन होईल, अशी निळोबारायांची इच्छा आहे. विठोबा रखुमाई, टाळी वाजवा माई बाप, टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हरी हरी. ठरले आता नाहीत, सगळी मंडळी उपस्थित झालेत. हळूहळू त्यांची अर्धा अर्धा तास सेवा होईल. माझी सेवा इथंच थांबवतो. ज्ञानेश्वर माऊली.
कीर्तनाची सेवा आहे. या ठिकाणी जमलेल्या महाराज मंडळींना आणि गावातील सर्व लहान थोर महिला मंडळींना विनंती आहे की आपण त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी यावं. सकाळी दहा ते बारा अशा वेळेमध्ये गुलालाचं कीर्तन आहे आणि नंतर महाप्रसाद आहे. दर्शन होईल, महाप्रसाद होईल, महापुरुषांचं दर्शन होईल, अशा पद्धतीचा सोहळा आहे. सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी यावं.